नमस्कार मंडळी, आज आपण धरती कंपनीचा जो आकृती हा गवार आहे तर या गवाराबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. येथून आपल्याला शेतकरी या गवाराबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. बघू शकता गवाराचा तोडासुद्धा इथे सुरू आहे. मजूर वर्ग इथे गवाराची शेंग ही तोडणं इथे सुरू सुद्धा आहे आणि शेतकऱ्यांपासून आपण या गवाराबद्दल संपूर्ण माहिती सुद्धा हे घेणार आहोत. तर हा धरती कंपनीचा आकृती हा गवार आहे. तर नमस्कार काका, शेतकऱ्यांना तुमचे नाव सांगा.
नमस्कार. जयवंत नारायणराव लेंडे, मुक्काम पोस्ट सुसून, तहसील अ, कारंजा, जिल्हा वर्धा.
अ, मुक्काम पोस्ट हां आणि जिल्हा जिल्हा वर्धा. तर तुम्ही जी या शेतामध्ये लागवड केला तर हा धरती कंपनीचा आकृती हा गवार आहे.
हा.
तर हा तुम्ही किती दिवस झाले लागवड केला? तर
हा अकरा फरवरी समजा.
अकरा फरवरीला लागवड केला आणि हा सुरू किती दिवसापासून झाला?
हा. हं. हे चाळीस पंचेचाळीस दिवस समजा.
चाळीस ते पंचेचाळीस दिवसांपासून सुरू झाला.
हा.
आता याचे किती तोडे झाले जवळपास?
हा तिसरा तोडा चालू आहे.
तिसरा तोडा. तुम्ही तोडा किती दिवसानंतर करता?
सहा दिवसांनी.
सहा दिवसानंतर.
हा.
तर आता याची शेंग वगैरे जे आपण बघत आहे तर शेंग तुम्हाला कशी वाटली याची?
शेंग चांगली आहे ना, शेंग लांबी आहे आणि चांगली आहे बाकी गवारपेक्षा.
हां, बाकी गवारापेक्षा चांगली पण आहे.
हां.
आता राहिला प्रश्न मार्केटचा, तर मार्केटमध्ये कसं काय वाटलं?
मार्केटला चालू आहे तीस पस्तीस रुपये रेट, पंचवीस तीस.
तीस पस्तीस रुपये रेट सुरू आहे.
हो.
आता तुमचं किती आहे गवार इथे लागवड करून?
इथे अर्धा किलोच आहे.
अर्धा किलोचा आहे.
हं.
अं, किती माल निघत आहे?
इथे आता समजा साठ सत्तर किलो निघत आहे समजा.
याचा पण साठ सत्तर किलो निघत आहे.
हो.
तर बघा हा जो गवार आहे तर हा गवार धरती कंपनीचा आकृती हा गवार आहे. बघू शकता याची शेंगाची लांबी बघा, क्वालिटी बघा, कलर बघा. तर जबरदस्त असा हा गवार आहे. महत्त्वाचं म्हणजे हा गवार आता तुम्हाला किती दिवस चालेल?
आता भरपूर दिवस चालेल ना तसं.
तर या तुम्ही याला कधी याची उपडण केव्हा आता
उपराचं म्हणजे आता चालला तर चालवाचा.
चांगला म्हणजे जर आपलं जर वातावरण बरोबर राहिलं तर चा चांगलं आहे.
हां, चांगलं जर राहिलं हां तर चालवाचा. हं.
तर बघू शकता हा धरती कंपनीचा आकृती हा गवार आहे. येथे संपूर्ण इथे प्लॉटसुद्धा जबरदस्त आहे, झाड पण चांगलं आहे आणि याला महत्त्वाचं म्हणजे गुच्छाने शेंगा लागतात. तर बघू शकता इथे दाखवा, हे बघा याला गुच्छाने अशा शेंगा लागतात. त्यामुळे काय होतं की आपल्याला कमी जागेतून उत्पादनसुद्धा हे चांगलं मिळतं. तर सत्तर ते ऐंशी रुपये ऐंशी किलो म्हणजे बऱ्यापैकी चांगला आहे.
हो.
तर तुम्हाला चांगला वाटला गवार?
चांगला आहे गवार.
मार्केटमध्ये पण आता भरपूर गवार आहे, तर त्याच्यामध्ये किंमतसुद्धा याची कमी आहे आणि मालसुद्धा चांगला निघतो.
भरपूर गवार आहे. हो.
तर तुम्हाला आवडला, शेतकरीसुद्धा लावू शकता,
आवडला आवडला. हो, चांगल्या पद्धतीने लावू शकतो याला आणि उत्पन्नही चांगलं आहे.
चांगल्या पद्धतीने लावू शकता, उत्पन्नही चांगलं. तर अशा प्रकारे आपण काकाकडून या गवाराबद्दल थोडीशी माहिती घेतली. तर तुम्हाला ह्या गवाराबद्दल अधिक माहिती लागली, खाली नंबर देत आहे, तर तुम्ही त्यावर संपर्क करा. तसेच तुम्हाला जर काही अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर धन्यवाद काका.
हं.